शासनाच्या निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करावं यासह अन्य मागण्यांचं निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या शिरोली शाखेच्या वतीनं देण्यात आलं. शिरोली ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी आणि उपसरपंचांकडे मागण्या मांडण्यात आल्या. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली ग्रामपंचायतीनं कर्मचाऱ्यांना शासन नियमाप्रमाणे किमान वेतन लागू करावं, कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी सुट्टी लागू करावी, सेवा पुस्तक अद्ययावत करावीत, पाच ते सात वर्षापासून कार्यरत रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यावं अशा मागण्या राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियननं केल्या आहेत. युनियनच्या सदस्यांनी औदुंबर साठे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम, उपसरपंच अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौदाडे यांना निवेदन दिलं. दरम्यान शिरोली ग्रामपंचायतमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या जास्त असून त्यांचा पगार प्रत्येक महिन्याला वेळेवर होतो. तर रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे अभिप्राय मागितलाय. त्यांचा अभिप्राय आल्यानंतर ग्रामपंचायत पदाधिकारी निर्णय घेतील असं ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम यांनी सांगितलं. तर कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करेल असं उपसरपंच अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे, सदस्य मोहम्मद महात, शक्ती यादव, योगेश खवरे यांनी सांगितलं. यावेळी युनियनचे शाखा अध्यक्ष संजय मोहिते, उपाध्यक्ष दिनेशलाल भिंगे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.